श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे सर्व पितृ अमावस्या आणि तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. तर या पितृपक्षामध्ये आपल्याकडून आपल्या पितरांचं श्राद्ध काही केल्या कारणानं राहून गेलं असेल किंवा अगदी केलं जरी असेल, त्याचबरोबर अविधवा नवमी श्राद्ध काही कारणाने करायचं राहून गेलं असेल तर या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या सर्व पितरांना आपल्याला माहीत असलेले त्याचबरोबर माहीत नसलेल्या सर्व पितरांसाठी न पितरांना निरोप देण्याची वेळ ही सर्व पितृ अमावस्येची आलेली आहे. आणि या दिवशी आपल्या पितरांना हा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. त्याचबरोबर वस्तू देखील दान करायचे आहे. यामुळं सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा दूर होणार आहे. आपल्या पितरांना सद्गती मिळणार आहे. पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहे. तर कुठली व कुठला नैवेद्य दाखवायचा आहे क तर ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर उद्या बघा बुधवार आहे, दोन ऑक्टोबर आहे आणि या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे. तर मंगळवारी रात्रीपासूनच अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि उद्या बुधवार रात्री सायंकाळी संध्याकाळी ही अमावस्या संपणार आहे. म्हणजेच काय तर संपूर्ण दिवसभर बुधवारी अमावस्या असणार आहे. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची जेवढी जमेल ती सेवा नक्कीच करायची आहे. ज्यांनी पितृपक्षात बघा श्राद्ध केलं असेल किंवा नसेल त्याचबरोबर तरी देखील या अमावस्येला आपल्या पितरांसाठी त्यांना सद्गती मिळावी, त्यांना समर्पित असा हा दिवस आहे, तर त्यांच्यासाठी हा नैवेद्य आवर्जून करायचा आहे. या पंधरा दिवसात पितृपक्षात बघा पितर हे स्वर्गलोकातून आपलं ब पृथ्वी लोकात आलेले असतात. ते आपल्यात सूक्ष्म रूपाने ते वास करत असतात, आपल्या घरात ते राहिलेले असतात, त्यांनी ते सर्व काही पाहत असतात. मग त्यांनी त्यांच्यासाठी बघा आपण काय केलेलं आहे तर ते आप ते देखील ते पाहत असतात. म्हणूनच त्यां भरभरून असा आशीर्वाद द्यावा यासाठी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यांना निरोप जो आहे तो आनंदाने द्यायचा आहे, जेणेकरून ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील.
म्हणून त्यांना नैवेद्य आवर्जून द्यायचा आहे. त्याने पितर हे तृप्त होतील व आपल्याला आशीर्वाद देतील. तर सर्वप्रथम बघा, अमावस्या म्हटलं तर आपण आपल्या पितरांची सेवाही करत असतो, काही ना काही उपाय तोडगे देखील करत असतो. तर सर्व पितृ अमावस्या त्याच्या नावातच आहे, सर्व म्हणजेच आपल्या माहीत असलेले नसलेले सर्व पितरांसाठी ही अमावस्या समर्पित आहे. तर त्यांना त्यांच्यासाठी समर्पित आहे, तर त्यांच्यासाठी आपल्याला या दिवशी नैवेद्य दानधर्म आवर्जून करायचा आहे. तर सकाळी लवकर उठायचं आहे, पितरांच्या नावाने पाण्यात थोडेसे काळे तीळ टाकून त्या पाण्याने सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर हे पाणी जे आहे ते ओलांडलं जाणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही खाली बादली ठेवू शकता, टब ठेवू शकता आणि नंतर हे पाणी एखाद्या झाडाला देखील घातलं तरी चालणार आहे. मात्र तुळशीला घालायचं नाही, हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर बघा, हे झाल्यानंतर ज्यांना पितृपक्षात तिथी माहीत नव्हती, त्यांची श्राद्ध करणं राहून गेलेलं आहे काही कारणाने, त्यांनी या दिवशी त्याचबरोबर श्राद्ध केलं असलं तरी देखील या दिवशी आणि भात जो आहे म्हणजे मीठ न घालता भात शिजवायचा आहे. वाटीभर भातावर थोडंसं दही आणि त्यावर काळे तीळ जो आहे तो नैवेद्य तुम्ही ठेवायचा आहे. त्याचबरोबर श श्राद्ध पक्षात जे जेवण बनवलं जातं त्याचबरोबर विशेष करून तांदळाची खीर, कढी केली जाते, चपाती केली जाते. तर हा नैवेद्य तुम्हाला बाराच्या आसपास आपल्या पितरांच्या नावानं एक बघा नैवेद्य तुम्हाला कावळ्याला खाऊ घालायचा आहे. कावळ्याने खाल्ला किंवा इतर पक्षाने, परंतु त्यांना त्यांच्या नावाने हा तुम्हाला तुमची गच्ची असेल, अंगण असेल किंवा खिडकीत कावळा येत असेल तर तिथे तुम्ही ठेवायचा आहे. त्याचबरोबर तर्पण करायचं आहे. असे काही विधी आहे ते आवर्जून करायचे आहे, जेणेकरून पितर हे तृप्त होतील. त्याचबरोबर बघा, तुम आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृस्तुती जे आहे त्या स्तोत्राचं पाठ आपल्याला पठण करायचं आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला हे पितृस्तुती स्तोत्र मिळून जाईल. तुमच्याकडे नसेल हे पुस्तक तर तुम्ही अगदी गुगलवर सर्च करून जरी पठण केलं ना तरी चालणार आहे. परंतु एक लक्षात घ्या, दक्षिण दिशेकडे तोंड करून नेहमी पितरांची सेवा करावी. त्यानंतर बघा, या दिवशी दानाला खूप असं महत्त्व आहे. तर या दिवशी दान देखील करायचं आहे. यथाशक्ती यात जे शक्य होईल ते दान करायचं आहे. त्यातल्या त्यात अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. अगदी जे तुम्हाला शक्य, अगदी तुम्हाला भात जरी दान करता आला तर तुम्ही मसाले भात दान करू शकता, डाळ भात भाजी पुरी ते दान करू शकता. यथाशक्ती तुम्ही पोळी भाजी जरी तुम्ही दान केली तरी चालणार आहे. आपल्या पितरांच्या नावाने या दिवशी दान करायचं आहे. यामुळे पितर हे तृप्त होत असतात. त्याचबरोबर बघा, ज्यांची अविधवा नवमी श्राद्ध राहून गेलेलं आहे तर त्यांनी एखादी शवासनीला जेवू घालायचं आहे, तिचा यथाशक्ती मान जो आहे तोच करायचा आहे. त्याचबरोबर कुणाच्या कुळातलं, कुणाच्या घरातलं बघा, लग्नाच्या आधी कुणी लग्नाच्या आधी एखादा मुलगा किंवा मुलगी मुलगी जर ऑफ झाली असेल तर त्यांच्या नावाने मुलगा असेल तर पॅन्ट शर्ट तुम्ही एखाद्याला दान करू शकता. त्याचबरोबर मुलगी असेल तर तुम्ही एखादा ड्रेस एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीब व्यक्तीला दान करू शकता. तसेच एखादी सवाष्ण स्त्री जर घरात ऑफ झालेली असेल तर तिच्या नावाने एखादी साडी तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला या दिवशी दान करू शकता. तर असं काही आहे तर ते तुम्हाला यथाशक्ती जे दान करता येईल ते दान करायचं आहे. त्याचबरोबर अन्नदान हे आवर्जून करा. अगदी काहीही तुम्ही दान करा, मग या तुम्हाला जे शक्य होईल ना ते तुम्ही दान करायचं आहे. आपल्या पितरांसाठी ही सेवा आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर बघा, यामुळं पितृदोषाची लक्षणं आणि त्याचे परिणाम हे खूप असतात. सात पिढ्यांचे जे काही कमवलेलं आहे ते आपल्याला मिळालेलं आहे, तर त्यांच्यासाठी त्यांना समर्पित या दिवशी काहीतरी आपल्याकडून सेवा ही व्हायलाच हवी. या पि पंधरा दिवसात तर आपण केलेलीच आहे. त्याचबरोबर श्रीमद भागवत ग्रंथ सातशे श्लोक या ग्रंथाचं पारायण या पं तुम्हाला पंधरा दिवसात करताना नाही आलं किंवा काही कारणाने नाही जमलं तर अगदी तुम्ही उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जरी ह्याचं पारायण केलं ना तरी चालणार आहे. खूप बघा, याने देखील कितीही प्रखर पितृदोष असेल ना, माहेरचा सासरचा मा मुल बायकांचा हा पितृदोष नक्कीच याने दूर होत असतो. त्याचबरोबर बघा, तुम्ही अगदी ज्याप्रमाणे आपण पाहुण्यांना आपल्या घरी आल्यावर खाऊ पिऊ घालतो, त्यांना काहीतरी देतो, त्या त्याप्रमाणे आपले पितर देखील ते पाहुणे आलेले आहे त्यांना खाऊ पिऊ घालायचं आहे. त्यांना निरोप देण्याची वेळ जी आहे ती पितरांची आलेली आहे, तर त्यांना देखील त्यांच्या नावानं यासाठी दान आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला आपले गुरुमाऊली नेहमी सांगत असतात हिरण्यदान आवर्जून करायचं आहे. सर्व पितृ अमावस्या आहे तर या दिवशी हिरण्यदान हे आवर्जून व्हायलाच हवं. तर हिरण्यदान कसं करायचं तर ते देखील मी तुम्हाला सांगते. तर यासाठी अतिशय बघा तुम्हाला शंभर रुपये जास्तीत जास्त खर्च येणार आहे, तेवढं देखील येणार नाही. तर सव्वा पावशेर तुम्हाला पेढे घ्यायचे आहेत. अगदी तुम्ही कुठलेही पेढे तुम्ही घेऊ शकता. हे पेढे जे आहेत ते घ्यायचं आहे. जानवी एक जानवी जोडी घ्यायची आहे. त्यानंतर अकरा रुपये त्यावर दक्षिणा ठेवायची आहे आणि हे तीनच फक्त ह्या वस्तू घ्यायच्या आहे. बघा, पाव सव्वा पावशेर पेढे, जानव जोडी आणि अकरा रुपये दक्षिणा, ह्या तीन वस्तू तुम्हाला ब्राह्मणाला दान द्यायचे आहे. आता तुमच्या जवळपास एखादं मंदिर असेल तर तिथल्या ब्राह्मणाला तुम्ही हे देऊ शकता. अगदी कुठल्याही मंदिरातल्या ब्राह्मणाला तुम्ही दिलं तरी चालणार आहे. हे तुम्हाला बाराच्या आसपास आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर ही वस्तू जी आहे त्या दान द्यायची आहे. याला हिरण्यदान असं म्हटलं जातं आणि हे अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावं. यामुळं आपले पितर हे तृप्त होत असतात. आता बघा, तुम्ही म्हणाल हे एखादा गरीब व्यक्तीला किंवा गरजू व्यक्तीला दिलं तर चालेल का? तर अजिबात नाही. हे हिरण्यदान आहे, हे तुम्हाला बघा ब्राह्मणालाच द्यायचं आहे, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. जे ब्राह्मण आहे त्यांना हे हिरण्यदान दिलं जातं. त्याचबरोबर गरजू व्यक्तींना तुम्ही कपडे दान देऊ शकता. अन्न आहे, कप पुस्तकं, वह्या, पेन, छत्री, चप्पल, अगदी जे कपडे तुम्हाला जे दान करायचं आहे ते करायचं आहे. परंतु हिरण्यदान हे फक्त ब्राह्मणालाच द्यायचं आहे, हे आवर्जून लक्षात घ्या. ज्या काही सेवा तुम्हाला करता येईल ना त्या या दिवशी करायच्या. देवांच्या पूजेच्या आधी, देवांच्या सेवेच्या आधी देखील पितरांची सेवा केली जाते. म्हणून पितर जर तृप्त झालेले असतील, पितरांना जर सद्गती मिळाली ते भरभरून आशीर्वाद देतील. पितरांचा आशीर्वाद खूप देवांच्या आशीर्वादापेक्षाही सर्वात मोठा आशीर्वाद आहे. आणि आपल्याला हा बघा शेवटचा दिवस पितरांच्या सेवेसाठी आहे, तर आवर्जून प्रत्येक घरातून ही सेवा ही व्हायलाच हवी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.